लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
पलूस नगरपरिषद करवाढ विरोधी हरकतीवर सुनावणी, फेर सर्वेसाठी नागरिक आग्रही.
त्यामुळे ह्याला प्रक्रियेला स्थगिती मिळायलाच पाहिजे. मॅडम, तुम्ही आम्ही मी परत परत सांगतो, सगळ्यांना परत सांगतोय, विषय डायव्हर्ट होतोय. सर्वे खाजगी एजन्सीकडे झालेला हा चुकीचा झालाय, हा मुद्दा आपला आहे. आणि त्या एजन्सीची पोरं अमरावतीची होती, त्यांना काय माहिती पोलीस मधलं, नुसते फोटो काढले. आज शामराव तुमच्या इथं पोलीस स्टेशन जवळ मानकोजी कन्स्ट्रक्शन भाडेकरू आहे, ती अखंड बिल्डिंग त्या भाडेकरू नावाला लावल्या, कसं सांगणार? आणि बऱ्याच जवळजवळ मी म्हणत नाही, तुम्ही जी दाखवता ना कागद 2% 5% बरोबर असतील, पण 95% सर्वे हा चुकीचा झालाय.
सिटी पुरता सर्वे व्यवस्थित झाला.
बाकी गावकर बाकी गाव सोडून नाही. त्यामुळे मी परत परत विनंती करतोय, सदरची चव्हाण साहेब या प्रक्रियेची तुम्ही माहिती पूर्ण घेऊन कशी निविदा झाली, त्यांनी सर्वे कसा केला, त्याचे पुरावे काय, त्रिसदस्यीय समितीकडून त्याचा सर्वे तुमचा चेक करून घ्यायचा होता, त्यांचा रिपोर्ट कुठं आहे, ते रिपोर्ट दाखवा. तुमच्या जीआरच्या त्या जीआर मध्ये म्हणलंय ठिकाणी ग्रामपंचायतीचा जो प्रचलित कर आहे तो काय आम्ही आमच्या गावासाठी करतोय, पण तुम्ही पण 365 दिवस शिंदे साहेब पाणी द्या, एखादं जर झाड लावा, वृक्ष संवर्धन कर देतो तुम्हाला. त्यामुळे दोन्हीकडे जरा तुमचे काय बाजू आहे, कुठल्याही प्रकारची कुठलंही काय थांबवा थांबवी काय करू नका, दाखले द्यायला तसा काय प्रकार घडला तर आता जसं जमली तसं प्रत्येकानं जरा वेळ काढायला लागेल. पुन्हा एकदा गोळा व्हायचं. नगरपालिका आपलीच आहे, आपल्या गावात कुलपाई दुकान.
आपलं जे म्हणणं आहे की ह्या प्रक्रियेचं फेर सर्वेक्षण करा, प्रॉपर्टीचं फेर सर्वेक्षण करा, तर ते आम्ही करतो.
पलूस नगरपरिषद प्रशासनाने 2023-24 ते 2027-28 या 5 वर्षासाठी प्रस्तावित भांडवली मूल्याच्या आधारावर कर आकारल्याची नोटीस दिली होती. यामुळे पलूस शहरातील नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. शिक्षण कर, वृक्ष संवर्धन कर, अतिरिक्त विशेष स्वच्छता कर, दिवाबत्ती कर वाढवले आहेत. याविरोधात आवाज उठवण्यासाठी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी व पलूस शहरातील नागरिकांच्या कृती समिती जोरदार आक्षेप घेत सुमारे 2,500-3 हजारवर हरकती दाखल केल्या. त्या हरकतीवर आज संग्राम लॉन्स येथे सुनावणी आयोजित करण्यात आली होती.
यावेळी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे प्रमुख निलेश सुगडे, कपिल गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिगंबर पाटील, काँग्रेसचे गिरीश गोंदिल, नागरिक कृती समितीचे JP Patil, Raosaheb Gondil, Sagar Sutar, doctor Amol Pawar, Swapnil Patil यांच्यासह ग्रामस्थांनी या सुनावणीला जोरदार विरोध केला आणि झालेला सर्वे चुकीचा असून कसल्याही परिस्थितीत सुनावणी थांबवण्याचा आग्रह धरला. उपस्थित नागरिकांनी या मागणीला हात उंचावून पाठिंबा दर्शवला. यानंतर आक्षेप नोंदवणाऱ्यांचा फेरसर्वे घेण्याचे आश्वासन मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांनी दिले. मात्र सुनावणी प्रक्रिया तात्काळ थांबवण्याच्या मागणीला साफ नकार दिला. नंतर नागरिकांचा जमाव सुनावणीवर बहिष्कार टाकत सभागृहातून बाहेर पडला. यावेळी मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यांनी माध्यमांसमोर प्रशासनाची भूमिका मांडली.
2016ला नगर परिषद पलूसची स्थापना झाली. त्यानंतर दर 4 वर्षांना कर आकारणी होणं कायद्यानुसार अपेक्षित असतं. परंतु 2010च्या नंतर म्हणजे ग्रामपंचायत अस्तित्वात होती त्यानंतर कर आकारणी आजपर्यंत झालेली नाही. नगर परिषद अस्तित्वात आल्यानंतरची ही नगर परिषदेची पहिलीच कर आकारणी आहे. ती भांडवली मूल्यावर आधारित कर आकारणी आहे. त्यामध्ये जागेचं क्षेत्रफळ आणि त्याचा रेडी रेकनर दर हे गृहीत धरून त्याच्यावरती सर्वसाधारण कर, वृक्ष संवर्धन कर, त्याच्यानंतर दिवाबत्ती कर, आरोग्य कर, घनकचरा व्यवस्थापन कर हे कर लागू झालेले आहेत. हे कर नगर परिषदेचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरतीच शिक्षण कर आणि रोजगार हमी कर हे कर आहेत. हे शिक्षण कर आणि रोजगार हमी कर ही नगर परिषदेची वसुली नसून ही शासनाची आहे. नगर परिषद केवळ मालमत्ता कर वसूल करणारी एजन्सी आहे. शिक्षण कर आणि रोजगार हमी कर हा आपण शासनाला म्हणजे नगर परिषद ही महसूल विभागाला भरत असते दरवर्षी. त्यामुळं आणि हे जे कर नगर परिषदेनं लावलेले आहेत हे केवळ बंधनकारक असणारे कर आहे. याच्यामध्ये कुठलाही ऐच्छिक कर नगर परिषदेनं लावलेला नाही. तरी याद्वारे मी नागरिकांना आवाहन करते की आपल्या ज्या काही हरकती ह्या आकारणी संदर्भात असतील त्यासाठी आपल्याला जी मुदत दिली होती त्या वैध मुदतीमध्ये आपण जे काही अर्ज नगर परिषदेला केले होते त्याच्यावरची सुनावणी आज तारीख 19 आणि उद्या 20 ह्या 2 दिवस या ठिकाणी होत आहे. तर आपण आपली जी हरकत नोंदवली होती त्याच्या संदर्भातल्या सुनावणीसाठी संग्राम लॉन्स या ठिकाणी उपस्थित राहावं.
मॅडम, आपण फेर सर्वे करतो असं मगाशी काही लोकांना आश्वासन दिलं, ज्यांचा विरोध होता त्यांना, त्याबद्दल काय सांगाल?
आपल्याकडे जे अर्ज आलेले आहेत त्या सर्व मालमत्तांचं आपण फेरसर्वेक्षण करणार आहोत.
फक्त अर्ज आलेल्या?
आता ही प्रक्रिया 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करणं अपेक्षित आहे. जर ही सगळी प्रक्रिया तोपर्यंत पूर्ण होत आहे किंवा होत नाही याच्यावरती अवलंबून राहील की आपण ही कर आकारणी पुढच्या वर्षी नेऊ किंवा याच वर्षी पूर्ण करू. परंतु हे सगळं 31 तारखेपर्यंत आपण किती काम करतो याच्यावरती अवलंबून राहील.
लोकांचे बऱ्याच असे आरोप आहेत की हे चारपट कर वाढलेत त्यांचे वगैरे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
2010च्या नंतर आज 2023ला कर आकारणी झाली. साधारणतः 13 वर्षानंतर कर आकारणी झाली आहे.
कर वाढ म्हणताय की कर आकारणी?
कर आकारणी, त्याच्यामुळे मध्ये करवाढ होणं हे अपेक्षितच आहे आणि ती फार प्रमाणामध्ये झालेली नाही, कारण 13 वर्षामध्ये जेवढं अपेक्षित करवाढ होणं आहे आवश्यक तेवढी मात्र झालेली आहे.
हा, यामध्ये काय आपल्याकडं नोंद नसणाऱ्या जादा मालमत्ता काय आपल्याकडे परत आपल्याला आल्या?
साधारणतः 3000 मालमत्ता आम्हाला अतिरिक्त आढळलेल्या आहेत, ज्यांची नोंद आजपर्यंत ग्रामपंचायत दप्तरी नव्हती आणि त्यानंतर नगरपरिषद दप्तरी नव्हती. साधारणतः 11,000 मालमत्ता आज रोजी आपल्याला आहेत.
त्यामुळं किती महसूल आपल्याला जादा आपल्या ह्याच्यामध्ये वाढणार आहे?
ग्रामपंचायत काळामध्ये जी 2010ची आकारणी होती तिची डिमांड ही साधारणतः 80 लाख रुपयांची होती आणि आत्ता जी आपण नगर परिषदेची आकारणी केली ही साधारणपणे 4 कोटींपर्यंतची आपली आकारणी झालेली आहे.